नमस्कार मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत धाराशिवला. धाराशिवमध्ये एक देवीचं मंदिर आहे आणि याच देवीच्या मंदिरापासून या जिल्ह्याला धाराशिव असं नाव नावारूपास आलं. तर मित्रांनो, ती देवी म्हणजे अर्थातच dharasur mardini देवी. तर मित्रांनो, सध्या मी आहे नळदुर्ग येथे. इथून जवळपास 50 ते 55 किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे. तर चला तर मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया. तर मित्रांनो, त्या ठिकाणी निघण्यापूर्वी आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया.
तर मित्रांनो, आता आपण आलोय धाराशिवमध्ये. धाराशिवच्या बसस्टँडपासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर प्रवास केल्यानंतर उजवीकडे आपल्याला ही कमान दिसते आणि याच कमानीमधून आता आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिरासमोर. इथे आल्यानंतर मंदिराच्या दोन्ही बाजूला भव्य अशा आपल्याला दीपमाळा पाहायला मिळतात. तर पाहू शकता मित्रांनो, या मंदिराची रचना कशा प्रकारे केली गेली आहे. या ठिकाणी दीपमाळ आहे. सध्या येथील वातावरण शांत आहे. तर मित्रांनो, या मंदिरासोबतच या ठिकाणी एका बाजूला श्री खंडोबाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसरीकडे या ठिकाणी श्री हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर सुरुवातीला आपण देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, या मंदिराबद्दल एक आख्यायिका अशी सांगितली जाते की स्कंद पुराणातील एका कथेनुसार पूर्वी या गावामध्ये dharasur नावाचा एक राक्षस राहत असे. त्याच्या नावावरून गावाचे नाव dharasur म्हणून ओळखले जायचे. धारासुरानं शंकराची आराधना करून प्रचंड शक्तीचं वरदान मिळवलं होतं. त्यानंतर उन्मत्त होऊन त्याने लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली.
तेव्हा या देवीने dharasur नावाच्या राक्षसाचा वध केला. तेव्हा या देवीचं नाव dharasur mardini झालं. अशा प्रकारे तिच्या नावावरूनच या जिल्ह्याला धाराशिव नाव पडल्याची आख्यायिका सांगितली जाते. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला कुलूप लावलेलं दिसत आहे. या मंदिराला 4 दरवाजे आहेत. तर आता आपण जाऊया दुसऱ्या दरवाजाने. तर मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला देवीची गादी पाहायला मिळते, ज्याला आपण देवीचं पलंग सुद्धा म्हणतो. आणि याच्याच बाजूला या ठिकाणी आपल्याला श्री दत्ताची मूर्ती पाहायला मिळते. तर याचंही आपण दर्शन घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला काही परड्या ठेवलेल्या दिसत आहेत. आणि या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, पूर्वी हे मंदिर छोट्या स्वरूपामध्ये होते, परंतु येथील भाविकांनी एकत्र येत लोकसहभागातून हे मंदिर मोठ्या स्वरूपामध्ये बांधले आहे. या ठिकाणी आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते, तर यांचंही आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी देवीच्या चरणपादुका आहेत.
आतमध्ये जाऊया. महिषासूर मर्दिनी स्वरूपात जरी देवीची मूर्ती असली तरी देवीची मंदिरातील मूर्ती ही सिंहासनावर आरूढ अशी आहे. तर पाहू शकता मित्रांनो, किती प्रसन्न अशी ही मूर्ती आहे. दररोज पहाटे 5 वाजता देवीची आरती होते. नंतर दुपारी 11 वाजता देवीला नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर परत सायंकाळी 7 वाजता देवीची दुसरी आरती होते. या ठिकाणी देवीची पालखी आहे. नवरात्रीच्या वेळी या ठिकाणी मोठमोठे उत्सव साजरे केले जातात. आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर, या ठिकाणी श्री हनुमानाच्या मंदिराकडे. तर पाहू शकता मित्रांनो, किती आकर्षक या ठिकाणची रचना आहे. तर मित्रांनो, बजरंगबली हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर आणि या ठिकाणाहून या देवीच्या मंदिराचं दृश्य तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलोय श्री खंडोबाच्या मंदिराकडे. या ठिकाणी श्री खंडोबाची मूर्ती विराजमान आहे. अतिशय प्रसन्न अशी ही मूर्ती आहे.
वैशाख पौर्णिमेला या ठिकाणी देवीची यात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरते. देवी छबिन्यामधून पूर्ण शहरभर मिरवणूक काढली जाते.
तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी rahlikhi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.